सर्वप्रथम जय भीम. माझं नाव निरंजन शिलाबाई दिवान दहिवले. मी प्रभाग 26 म्हणून उमेदवारी मागितलेल्या भाजप अ गटातनं. मी प्रभागामध्ये मागील 15 वर्षापासून भरपूर कामं केलेली आहे. जसं कोरोना काळामध्ये लोक माझ्याकडे किट घ्यायला यायचे, तर त्यांना मी 2-2.5 हजार राशन कार्ड मोफत माझ्याकडनं बनवून दिलेले आहे. हा, प्रभागातली कुठली समस्या असली तर ते सोडवण्यासाठी मी गेलेलो आहो. लोकांचे कुठले काम असले ते केले. 14 ऑक्टोबरचे कार्यक्रम, 14 एप्रिलचे कार्यक्रम, इथपर्यंत की वस्ती म्हणजे लहान साप पण निघाला त्यासाठी रात्री बेरात्री सुद्धा कॉल केलेले आहे, त्याकरिता गेलेलो आहो मी. आता नवरात्रीचा कार्यक्रम घेतला आणि पक्षाच्याच नावावरती माझा सगळा कार्यक्रम सुरू आहे.
या प्रभागामधून तुम्ही बरेचसे उमेदवार पण मागे तुम्ही निवडून आणून दिले आणि परत पूर्व नागपुरामध्ये तुम्ही बरंच संघटन भारतीय जनता पार्टीचं उभं केलं, त्या संदर्भात.
बघा, जेव्हा पहिल्यांदा कृष्णाभाऊ जो उमेदवारी मागितलेली होती भाजपकडनं आमदारकीची, त्यावेळेस जयभीम चौकातनं भरपूर मेहनत घेतली. झोपडपट्टीमधून माझ्या बुथवरून म्हणजे भरपूर मतं काढले. भाजप जयभीम चौकात झोपडपट्टीमध्ये चालतच नव्हता, तिथे सुरुवात आम्ही केलेली आहे. प्रवीण झिलपे, मी, आम्ही प्रभागात फिरलो आणि तिथनं कृष्णाभाऊला चांगले चांगले मतं मिळवून दिलेली आहे. त्यानंतर इथे धरमपाल मेश्राम यांना सुद्धा आम्ही इथनं निवडून आणलेला आहे. इथे सुद्धा आम्ही त्यांच्यासाठी मेहनत घेतलेली आहे. आतापर्यंत आम्ही लोक दुसऱ्यासाठी मेहनत घेतली, आता आम्ही आपल्यासाठी मेहनत घेऊ आणि आम्ही इथनं निवडून येण्याचा प्रयत्न करू.
प्रभाग क्रमांक 26 मध्ये सर्वात मुख्य समस्या आहे इकडल्या डम्पिंग यार्डची. या संदर्भात आपली काय भूमिका आहे?
बघा, डम्पिंग यार्डची जी समस्या आहे त्यासाठी तर आता अभिजित चौधरी सरांसोबत आता महिन्या 2 महिन्या पहिले बोलणं झालं. त्यांनी सांगितलं की आम्ही हा कचरा रिसायकलिंग करू आणि 2 महिन्याच्या कालावधीमध्ये याला पूर्ण खतम करू आणि जो कंटिन्युअली कचरा येत राहील तो रिसायकलिंग होत राहील, म्हणजे इथं डंप होणार नाही. या प्रकारे त्यांनी आम्हाला भूमिका दाखवलेली आहे. पण जर नाहीच चाललं तर आम्ही प्रयत्न करू का त्या तिथला मार्ग कसा काढायचा आणि जे लोकांना जो डम्पिंग यार्डचा त्रास आहे, जो कचऱ्याचा त्रास आहे, तो कशा प्रकारे सोडवता येईल त्याच्याबद्दल आम्ही काही ना काही प्रयत्न करू.
पक्षाने जर संधी दिल्यास आपण या प्रभागाची कोणकोणती कामे जी सध्या जी आता प्रलंबित आहेत त्या संदर्भात तुम्ही कोणती प्रथम कामे तुम्ही करणार?
सर्वप्रथम तर हे की चांदमारीपासून जो रोड आहे तो रोडावरती पूर्ण गड्डे झालेले आहे, त्याचे कामं करणार. दुसरा डम्पिंग यार्डचा जो कचऱ्याचा विषय आहे तो निपटवणार. तिसरा, वाठोड्या वस्तीतून मी जेव्हा पण जातो, वाठोडा पुराणी वस्ती, तिथे एवढे खड्डे पडलेले आहेत, तिथे कोणाचंच लक्ष नाही आहे. तर मी काल पण तोच विचार केला होता, अगर जर मला जर एखादी जर काही असतं पद तर मी आतापर्यंत तो रस्ता क्लिअर करून टाकला असता.
पक्षाने जर संधी न दिल्यास आपली समोरची भूमिका काय?
पक्षाने संधी न दिल्यास अपक्ष लढण्याची भूमिका ठेवलीच आहे.
म्हणजे तुम्ही पक्षासोबत बंडखोरी म्हणा?
नाही, पक्ष बंडखोरी नाही करणार. मी माननीय देवेंद्रजी, माननीय नितीनजी, माननीय नरेंद्रजी मोदी यांना लक्षात ठेवून मी इलेक्शन लढणार.